रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, परवा जोगेंद्र कवाडे यांची मुलाखत पाहिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे शब्द उच्चारले ते शब्द ऐकून काळजाला वेदना झाल्या. परंतु अशा माणसाबद्दल काय बोलावं म्हणून मी काल काही बोललो नाही. परंतु आज अनेक जणांच्या कमेंट आल्या, त्यामुळे तुमच्यासाठी हा खास स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे जे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक माणसाचं काही ना काही योगदान असतं, प्रत्येक माणसाचं समाजामध्ये काही ना काही स्थान असतं. तो माणूस मग सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, नेता असेल, कोणीही असेल, प्रत्येक माणसाचं काही ना काही योगदान असतं. त्यामुळे कोणालाही आपल्याला कमी लेखायचं नाही. आपल्याला जोगेंद्र कवाडे यांना सुद्धा कमी लेखायचं नाही. त्यांचं सुद्धा काही ना काही काम आहे, नामांतर चळवळीमध्ये त्यांचं योगदान आहे. तरी सुद्धा त्यांचा जर एकंदर जर आढावा जर आपण घेतला तर काही गोष्टी अशा लक्षामध्ये येतात की एक उदाहरण म्हणून सांगतो की तुम्हाला आमच्या भागामध्ये कोणालाही जर विचारलं, अरे तुम्हाला जोगेंद्र कवाडे माहीत आहेत का, तुम्हाला सांगतो शंभर पैकी नव्याण्णव माणसाला हे नावच माहीत नाही. आणि आज माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती ओळखतो, महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील प्रत्येक व्यक्ती ओळखतो. आता मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. आता त्यांना नातू आहेत म्हणून त्यांची ओळख आहे का, तर अजिबात नाही. ते बाबासाहेबांचे नातू आहेत, त्याबद्दल मनामध्ये प्रचंड आदर आहे, तो आदर असलाच पाहिजे. परंतु केवळ या एका गोष्टीमुळे त्यांना झुकतं माप आहे का, तर तसं अजिबात नाही. मी वारंवार सांगतोय की त्यांनी ते गुण अर्जित केलेले आहेत, त्यांनी ती विद्या अर्जित केलेली आहे, त्यांनी ते योगदान समाजासाठी दिलेलं आहे, त्यांनी ती जिम्मेदारी स्वीकारलेली आहे. लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये मतांच्या राजकारणामध्ये जरी त्यांना यश आलेलं नसलं तरी त्यांचं आज स्थान असं आहे महाराष्ट्राच्या, भारताच्या राजकारणामध्ये की या महाराष्ट्रातील, भारतातील कोणत्याही व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तीपासून ते आमदार, खासदार, मंत्र्यांपासून कोणालाही जर असं वाटलं की मला ही व्यवस्था न्याय देऊ शकत नाही, मला न्यायालय न्याय देऊ शकत नाही, मला सरकार न्याय देऊ शकत नाही, अशा वेळी या सर्वांचं शेवटचं आशा स्थान आहे ते म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. इतक्या उंचीचं व्यक्तिमत्व आहे की या व्यक्तिमत्वापुढे मुख्यमंत्री पद सुद्धा खाली आहे. आणि हा जो मान सन्मान माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटत आहे, आज करोडो लोकांना वाटत आहेत की ते मुख्यमंत्री बनावेत. हाच प्रश्न त्यांना ज्यावेळेस मीडियाने विचारला त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव तुम्ही पहा.
अगदी सहज भाव त्यांनी बच्चू कडूंचे आभार मानले, पण त्यांनी सांगितलं की त्यासाठी एकशे चौवेचाळीस आमदार लागतात. लोकशाहीमध्ये लोकभावनेचा आदर करावा लागतो आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. जरी असं असलं तरी ज्याच्याकडे एकशे चौवेचाळीस आमदार आहेत, जो मुख्यमंत्री आहे, त्या मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ स्थान माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं निर्माण झालेलं आहे. आणि अशा वेळी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना एका प्रतिस्पर्ध्याच्या रूपामध्ये पाहताना एक मनामध्ये ईर्ष्या तयार होते, एक मनामध्ये असूया तयार होते, एक मनामध्ये आकस भाव तयार होतो. जसं दोन शेजारी राहतात आणि शेजाऱ्याने मोठी उंच बिल्डिंग बांधली, शेजाऱ्याची फार मोठी भरभराट झाली, तर दुसऱ्या शेजाऱ्याच्या मनामध्ये विनाकारण असा जळफळाट निर्माण होतो. अशी अवस्था या जोगेंद्र कवाडेंची झालेली आहे. वास्तविक मित्रांनो, लोकशाही आहे, प्रत्येकाला राजकारण करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपला स्वतःचा वेगळा पक्ष चालवण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि अशामध्ये तुम्ही तुमचं स्वतंत्र कार्य करायचं सोडून असा मनामध्ये आकस भाव ठेवून वागणं हे जोगेंद्र कवाडे यांना अजिबात योग्य वाटत नाही. मित्रांनो, त्या जोगेंद्र कवाडे यांचंही काही ना काही योगदान आहे, परंतु आयुष्याच्या या शेवटच्या टप्प्यावर विनाकारण ते स्वतःची नालस्ती करून घेत आहेत. म्हणजे हा असूया पहिला मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा आहे ते स्वतःला ठराविक साच्यामध्ये बांधून ठेवण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एका जातीला, एका समाजाला सोबत घेऊन आपण राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. आपल्याला सर्व समाज घटकांचा विचार करावा लागेल, आपल्याला सर्व जाती धर्मांचा विचार करावा लागेल, सर्वांचे प्रश्न सोबत घेऊन चालवावे लागतील, तर आपण राजकारणामध्ये यशस्वी होऊ. परंतु असे लोक हे फक्त माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना फक्त एका समाजापुरतं बांधण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, तुम्ही जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर इतिहास पाहिला तर त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम हे समाजातील सर्व घटकांसाठी आहे, सर्व समाजासाठी आहे, स्त्रियांसाठी आहे, मराठ्यांसाठी आहे, ओबीसींसाठी आहे, मुस्लिमांसाठी आहे, दलितांसाठी आहे, सर्वांसाठी आहे. आणि तीच भूमिका घेऊन माननीय प्रकाश आंबेडकर साहेब चालत आहेत. परंतु या नेत्यांकडे तेवढी व्यापक बुद्धी नाही, तेवढी व्यापकता नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणजे काहीतरी लाभ, काहीतरी भेटावं, अशामध्ये विनाकारण अशा असूयातून, अशा द्वेष भावनेतून, अशा आकस बुद्धीतून, अशा संकुचित वृत्तीतून काहीतरी अशा मोठ्या व्यक्तीबद्दल बोललं म्हणजे आपली प्रसिद्धी होईल, आपलं नाव होईल, आपल्या नावाची चर्चा होईल.
आणि त्यातून कदाचित आपल्याला विधान परिषद भेटल, एखादं मंडळ भेटल, काहीतरी लाभ होईल, अशा लालसेपोटी असे विधान होत असतात मित्रांनो. आणि चौथा मुद्दा आहे मित्रांनो नैराश्य. मित्रांनो, जीवनामध्ये त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांनी काय मिळवायचं ते मिळवलेलं आहे. जीवनाच्या अशा अंतिम टप्प्यावर सुखी समाधानाने राहून समाजसेवा करायची, होईल तेवढं राजकारण करायचं, हे सोडून विनाकारण एका नैराश्याच्या गर्तेमध्ये ते अडकलेले आहेत. जर त्यांना एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार जर विधान परिषदेवर घेत असतील तर कोणाची काही हरकत असण्याचा काही संबंध नाही, उलट स्वागतच आहे. परंतु तसं काही होताना दिसत नाही आणि त्यामुळे एक नैराश्य आलेलं आहे आणि अशा या नैराश्याच्या गर्तेमध्ये ते अडकलेले दिसत आहेत. आणि पाचवा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणाला तरी टार्गेट करायचं. आणि मग असं टार्गेट करताना कोणाला करायचं, कोणाला तरी मोठ्या व्यक्तीला टार्गेट केल्याशिवाय आपलं नाव चर्चेत येणार नाही. आणि अशा वेळी परत ते संकुचित वृत्तीने पाहतात. मित्रांनो, बाबासाहेबांच्या परिवारामध्ये अजूनही व्यक्ती आहेत, परंतु त्या व्यक्तींना सोडून ते स्थान माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनाच का आहे याचा विचार कधी केला आहे का? कारण त्यांनी ते स्थान स्वतः निर्माण केलेलं आहे, तितकं योगदान दिलेलं आहे. मग अशामध्ये जोगेंद्र कवाडे यांना असं वाटतं त्यांना टार्गेट केलं म्हणजे आपण त्या लेवलचं होऊ, परंतु असं कोणाला टार्गेट करून होत नसतं. स्पर्धा करावी, स्पर्धा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु ही स्पर्धा पॉझिटिव्ह असायला हवी. ही स्पर्धा तुम्ही दहा आमदार निवडून आणा, दोन खासदार निवडून आणा, चार खासदार निवडून आणा, अशा पद्धतीची स्पर्धा करा. तुम्ही लोकांचे प्रश्न हाताळा, तुम्ही जनतेचे आधारस्तंभ बना. कुणी अडवलंय का? कुणीही अडवलेलं नाही. परंतु असं विनाकारण कोणाला तरी टार्गेट करून होत नसतं. आणि खास करून ज्या माणसाने येथील जनमानसाच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर केलेलं आहे अशा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना टार्गेट करून जोगेंद्र कवाडे तुम्ही संपलेले आहात, तुम्ही झिरो झालेले आहात, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अशा माणसांकडे दुर्लक्ष करायचं असतं, परंतु मला काही कमेंट आल्या, त्याचबरोबर अशा घटनांचं विश्लेषण करणं सुद्धा गरजेचं असतं आणि हे विश्लेषण प्रत्येकाला माहीत असणं सुद्धा गरजेचं असतं. आणि या उद्देशाने आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण सर्वजण ठामपणे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पाठीमागे उभा राहूयात. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा, फक्त या मागचा हा भाव लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.